व्याकरण हा जो शब्द आहे तर चार वेगवेगळ्या ऑप्शनमध्ये बघा, वी अधिक आ अधिक कृ म्हणजे करण. अशा प्रकारे जो पहिलाच ऑप्शन आहे तर ह्या पहिल्या ऑप्शन ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. म्हणजे व्याकरण हा शब्द कसा तयार झाला तर वी अधिक आ अधिक कृ अशा प्रकारे या शब्दापासून तयार झालेला आहे. म्हणजे व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र. आधी भाषा बनते, नंतर मग त्याचं व्याकरण बनत असतं. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे सत्तावीस नंबरचा, तर यामध्ये बघा, मुलांनी या शब्दामध्ये कोणते मूलध्वनी आहेत? म्हणजे मू या शब्दामध्ये कोणते मूलध्वनी आहे ते आपल्याला बघायचे आहे. मग कोणते दोन मूलध्वनी लपलेले आहे ते आपल्याला बघत असताना यामध्ये पहिलं ऑप्शन तर नाहीच आहे, त्यानंतर हे पण ऑप्शन नाही, हे पण ऑप्शन नाही. मग यामध्ये योग्य ऑप्शन कोणता आहे तर मुलांनी म अधिक त्यामध्ये जो ऱ्हस्व उ आहे, ऱ्हस्व उ म्हणजे पहिला उकार असल्या कारणामुळे ऱ्हस्व उ, म्हणून मुलांनी या शब्दामध्ये म व उ हे मूलध्वनी लपलेले आहेत. त्यानंतर पुढे आपल्याला खालीलपैकी ओष्ठ्यवर्ण कोणते आहे ते बघायचे सांगितलेले आहे. म्हणजे ओष्ठ्यवर्ण कोणते आहे ते ओळखायचे आहे. यामध्ये वर्णांची माहिती बघत असताना कंठ, तालव्य, मूर्धन्य, दंत आणि ओष्ठ्य असे मुख्य वर्ण जे वर्गीय ग किंवा गटीय वर्ण आहे त्यांचे वेगवेगळे गट आहे. म्हणजे कंठवर्ण क गटाचा, त्याच्यानंतर जो तालव्य आहे तो च गट आहे, त्यानंतर मूर्धन्य ट गट आहे, त्याच्यानंतर दंत त थ द ध न आणि जे ओष्ठ्य आहे ते प गटातली सगळे अक्षर आहे. म्हणजे ओष्ठ्यवर्ण कोणते आहे तर प, फ, ब, भ, म, उ, ऊ अशा प्रकारचे ओष्ठ्यवर्ण आहेत. म्हणून खालीलपैकी ओष्ठ्यवर्ण कोणते तर ओष्ठ्यवर्ण ही तुमच्यावर चार नंबरचं ऑप्शन आहे. या चार नंबरचं ऑप्शन हे ओष्ठ्यवर्णामध्ये येतात. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे की प्रित्यर्थ या जोड शब्दाचा खालीलपैकी पोट शब्द कोणता? म्हणजे प्रित्यर्थ हा शब्द जो तयार झालेला आहे तर हा शब्द कसा तयार झालेला आहे? खूप महत्त्वाचा क्वेश्चन आहे, भरपूर वेळेस परीक्षेला विचारलेला आहे. बघा आता यामध्ये प्रित्यर्थ म्हणल्याच्या नंतर प्रीती अधिक अर्थ हा त्याचा पोट शब्द आहे. परंतु प्रीती आपण बोलत असताना जरी त्याला पहिली वेलांटी देत असोल तर परंतु संस्कृतमधून हा शब्द असल्या कारणामुळं प्रीतीला आपल्याला दुसरी वेलांटी द्यावं लागत असते. म्हणजे प्रीला दुसरी वेलांटी, त्यानंतर तिला पहिली वेलांटी. म्हणजे प्रीत्यर्थ हा जो शब्द तयार झालेला आहे दोन वेगवेगळ्या पोट शब्दातून, तर तो शब्द आहे प्रीती अधिक अर्थ. म्हणल्याच्यानंतर तीन नंबरचा ऑप्शन आहे प्रीती अधिक अर्थ. त्यानंतर बघा पुढचा क्वेश्चन आहे तीस नंबरचा, व आणि परंतु म्हणून हे कोणत्या अव्ययाचे उदाहरणे आहेत? मग यामध्ये उभयान्वयी, केवल प्रयोगी, शब्दयोगी, क्रियाविशेषण अव्यय. मग यामध्ये माहिती बघत असताना व आणि परंतु हे जर दोन मुख्य वाक्य किंवा एक मुख्य वाक्य आणि एक उपवाक्य जोडण्यासाठी जर वापरलेले असेल तर त्याला उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. मग हा उभयान्वयी अव्ययाचा उदाहरणाचा एक प्रकार आहे. केवल प्रयोगी अव्यय म्हणजे कोणते, तर मानवी मनातून अपशकुनच जे बाहेर पडतात ते बापरे, अरे रे अशा प्रकारचे केवल प्रयोगी अव्यय असतात. शब्दयोगी अव्यय हे कधीही शब्दाला जोडून येतात आणि क्रियाविशेषण अव्यय हे वाक्यामध्ये स्वतंत्रपणे आलेली असतात. परंतु यामध्ये व आणि परंतु ही अव्ययाची जी उदाहरणं आहे तर ही आहे उभयान्वयी अव्यय, म्हणजे याचं उत्तर जे आहे ते उभयान्वयी अव्यय. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, पेटी स्त्रीलिंगी नामाचे पुल्लिंगी रूप ओळखा. चार ऑप्शन पैकी बघा, जे पेटी एक नाम आहे त्याचं पुल्लिंगी नाम करायचं आहे, पेटी स्त्रीलिंगी नाव आहे, मग याचं पुल्लिंगी नाव करत असताना पेटरा होणार नाही, त्याच्यानंतर पेटार हे पण होणार नाही, त्याच्यानंतर पेटा हे पण शक्य नाही. म्हणून मग यामध्ये पेटी स्त्रीलिंग नामाचे जे पुल्लिंगी जे नाम आहे तर ते कोणतं आहे, तर ते आहे पेटारा. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, उकारांत स्त्रीलिंगी नामाचे अनेक वचन काय होते? आता जर उकारांत स्त्रीलिंगी नाम असेल तर त्याचे अनेक वचन वाकारांत होते. उकारांत स्त्रीलिंगी नामाचे जे अनेक वचन आहे, नामाचे अनेक वचन, तर ते काय होते, वाकारांत होते. म्हणजे वाकारांत म्हणजेच कसं, तर समजा सासू हे स्त्रीलिंगी नाव आहे तर तिचं अनेक वचन वाकारांत कसं होतं, सासवा, किंवा जावं असेल तर त्याचं जावा होते. म्हणून जे स्त्रीलिंगी नाव आहे उकारांत त्याचं स्त्रीलिंगी नावाचं अनेक वचन वाकारांत होते. त्यानंतर तेहतीस नंबरचा क्वेश्चन आहे, तुम्ही फार छान पुस्तकं लिहिले आहे, अधोरेखित केलेला शब्द कोणते सर्वनाम आहे? तर यामध्ये अधोरेखित केलेला जो शब्द आहे सर्वनामाचा तो आहे तुम्ही. मग यामध्ये तुम्ही म्हणल्याच्या नंतर जे सर्वनामामध्ये पुरुषवाचक सर्वनाम, त्याचे तीन प्रकार आहे, प्रथम, द्वितीय आणि तृतीय. प्रथम पुरुषवाचक सर्वनाम कोणते असतात? तर ती आहे मी, आम्ही, आपण, स्वतः, जी की स्वतःसाठी वापरल्या जाते. त्यानंतर द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम म्हणजे ऐकणाऱ्या व्यक्तीसाठी असतात, ते असतात तू, तुम्ही, आपण, स्वतः. त्याच्यानंतर जी तु तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असते ते बोलणारा आणि ऐकणारा मिळून तिसऱ्या व्यक्तीसंबंधी जर बोलत असेल तर त्यासाठी तो, ती, ते, त्या अशा प्रकारची सर्वनाम वापरतात. आणि सामान्य सर्वनामामध्ये कोणती सर्वनामे असतात? तर ही सामान्य सर्वनामामध्ये सर्वनामे असतात कोण, काय अशा प्रकारची सर्वनामे. मग यामध्ये हा जो तुम्ही शब्द आहे तर हा तुम्ही शब्द जो येतो तो द्वितीय पुरुषवाचक सर्वनामामध्ये तू, तुम्ही, आपण, स्वतः अशा प्रकारचे सर्वनाम आहे. तर तुम्ही याला अधोरेखित केलेलं आहे आणि अधोरेखित केल्याच्या नंतर विचारलं होतं की हा शब्द कोणता सर्वनाम आहे, तर याचं उत्तर आहे द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे बघा, मोहिनी पुस्तक वाचत आहे हे कोणत्या क्रियापदाचे उदाहरण आहे? आता यामध्ये क्रियापद ओळखायचं एक तर आहे संयुक्त, त्यानंतर सहाय्यक, प्रयोजक, भावकर्तृक. आता यामध्ये भावकर्तृक जर क्रियापद असेल तर आपल्याला माहीत आहे यामध्ये क्रियापद कोणते असते, सांजवले, गडगडते, मळमळते. प्रयोजक क्रियापद असेल तर कर्त्याला एखादी क्रिया शक्य नसेल तर त्यावेळेस कर्ता दुसऱ्याकडून करून घेत असतो, त्यावेळेस प्रयोजक क्रियापद असतं. आणि यामध्ये बघा जे आपलं उत्तर आहे तर उत्तर आहे संयुक्त क्रियापद. संयुक्त क्रियापद कसे तर धातू साधित प्लस सहाय्यक मिळून बनलेले असतं, म्हणजे वाक्यातील क्रिया करणारा घटक आणि त्याला सहाय्य करणारा घटक हे वेगवेगळे असते. म्हणून वाचत आहे अशा प्रकारचं जे हे क्रियापद आहे तर हे क्रियापद संयुक्त क्रियापद आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, पाऊस पडो वाना पडो तुला आज गावी गेलेच पाहिजे. आणि दुसरा प्रश्न आहे तुला ज्ञान हवे की धन हवे. वरील अधोरेखित वा की या उभयान्वयी अव्ययांना कोणत्या उभयान्वयी अव्यय म्हणतात? आता उभयान्वयी अव्ययाची माहिती देत असताना जी उभयान्वयी अव्यय आहे तर ही न्यूनत्वबोधक, समुच्चयबोधक, विकल्पबोधक आणि परिणामबोधक असे ऑप्शन दिलेले. तर न्यूनत्वमध्ये कोणते शब्द असतात? पण, परंतु, परी अशा प्रकारचे शब्द दिलेले असतात. हे शब्द दोन वेगवेगळ्या वाक्यांनी जोडण्याचं काम करत असेल तर न्यूनत्व असेल. समुच्चय म्हणल्याच्या नंतर दोन वाक्य जोडण्यासाठी जे समुच्चयबोधक उभयान्वयी अव्यय असतात ते जोडले जातात.
त्यानंतर समुच्चय म्हणजे बेरीज करणे. दोन वाक्याची काय करायची आहे आपल्याला, तर बेरीज करायची. म्हणजे वाक्य दिल्याच्या नंतर वाक्यामध्ये आणि, व, शिवाय अशा प्रकारचे उभयान्वयी अव्यय वापरले जातात. आणि त्यानंतर विकल्पबोधकमध्ये किंवा, अथवा, वा अशा प्रकारची जी शब्द असतात ती शब्द दोन मुख्य वाक्यांना जोडण्यासाठी वापरले जातात. एक मुख्य वाक्य किंवा उपवाक्य, लक्षात ठेवा. यामध्ये माहिती देत असताना उभयान्वयी अव्यय कधीकधी दोन मुख्य वाक्यांनाही जोडतात किंवा कधीकधी एक मुख्य वाक्य आणि एक उपवाक्यांना जोडतात. दोन मुख्य वाक्य जर जोडली तर त्याला म्हणतात प्रधानत्वसूचक, आणि एक मुख्य वाक्य आणि दुसरं गौण वाक्य जर जोडलं तर जोडल्याच्या नंतर त्याला म्हणतात आपण गौणत्वसूचक. एक मुख्य वाक्य एक उपवाक्य गौणत्वसूचक, दोन्ही मुख्य वाक्य प्रधानत्वसूचक. मग यामध्ये दोन मुख्य वाक्य जोडण्यासाठी किंवा, अथवा, वा असे प्रकार असे शब्द जर वापरले तर त्याला म्हणतात विकल्पबोधक. मग यामध्ये आपण विकल्पबोधकमध्ये वाक्य सांगतो, तुला ज्ञान हवे की धन हवे. त्याच्यानंतर म्हणजे दिलेलं जे वाक्य आहे तर या वाक्यामध्ये आपण माहिती बघत असताना जो पाऊस पडो वा ना पडो तुला आज गावी गेलेच पाहिजे किंवा तुला ज्ञान हवे की धन हवे, या उभयान्वयी अव्यय जी आहे तर ती आहे विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय. त्यानंतर पुढे बघा, वडिलांनी मुलाला शाळेत घातले या वाक्यातील कर्मणी व भावे या दोन्ही प्रयोगांच्या छटा आहेत तर त्यांना काय म्हणतात? कर्मणी भावे म्हणल्याच्या नंतर कर्म भाव संकर प्रयोग. यामध्ये प्रश्नच असा विचारलेला आहे एकदम साधा सोपा की कर्मणी आणि भावे दोन्ही प्रयोगाच्या छटा आहे म्हणजे कर्मभाव संकर प्रयोग. लक्षात ठेवा, जर कर्तरी आणि भावे असेल तर त्याला म्हणला असतो आपण कर्तृभाव संकर प्रयोग. लक्षात ठेवा, कर्तरी आणि कर्मणी जर असते तर कर्तृकर्म संकर प्रयोग, आणि कर्म कर्तरी असेल तर म्हणजे तसं म्हणलं असतं आपण. परंतु यामध्ये लक्ष एवढं ठेवायचं आपल्याला की कर्मणी आणि भावे प्रयोगाची छटा आहे, त्यामुळे त्याला म्हणणार आहे कर्म भाव संकर प्रयोग. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, घनश्याम हे उदाहरण कोणत्या समासाचे आहे? आता चार ऑप्शन दिलेले, द्विगु, कर्मधारय, उपपद तत्पुरुष आणि मध्यम पदलोपी समास. मध्यम पदलोपी समासामध्ये मधलं पद लोप केलेलं असतं. मधलं पद लोप केलेलं जर असेल तर त्याला म्हणणार आहे मध्यम पदलोपी समास. मध्यम पदलोपी समासमध्ये बघा, तुम्हाला समजा उदाहरण दिलं की बटाटे वडा म्हणजे बटाटे घालून तयार केलेला वडा, मग याला म्हणणार आपण मध्यम पदलोपी. उपपद तत्पुरुष समासामध्ये बघा, जे दुसरे पद हे प्र घनश्याम हे उदाहरण कोणत्या समासाचे आहे तर यामध्ये बघा द्विगु जर समास असेल तर द्विगु समासामध्ये आपल्याला माहीत आहे की द्विगु समास जर असेल तर त्यामधील जे पहिलं पद असतं हे पहिलं पद कधीही संख्या विशेषणाचं असतं, म्हणजे त्रिलोक्य, बारभाई अशा प्रकारचा समास असतो. जर अशा प्रकारचं पहिलं पद असेल तर त्याला द्विगु समास म्हणणार आहे. त्यानंतर उपपद तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद हे प्रधान असते आणि ते धातुसाधित किंवा कृदंत असेल. म्हणजे जसं की आपण उपपद तत्पुरुष समासामध्ये म्हणतो की शेतकरी म्हणजे शेती करणारा, किंवा पंकज म्हणजे पंखात किंवा चिखलात जन्मणारे, त्याला उपपद तत्पुरुष समास म्हणतात. मध्यम पदलोपीमध्ये समजा बटाटे वडा तुम्हाला उदाहरण दिलं तर बटाटे घालून तयार केलेला वडा म्हणजे मध्यम पदलोपी समास. आणि कर्मधारय समासामध्ये जर तुम्हाला एखादं उदाहरण दिलं असेल तर ते उदाहरण असेल आपल्या प्रश्नाप्रमाणे, म्हणजे घनश्याम. घनश्याम म्हणल्याच्या नंतर घनासारखा श्याम दोन्हीही एकाच विभक्तीत आहे, त्यामुळे त्याला म्हणणार आहे कर्मधारय समास. त्यानंतर पुढचं उदाहरण आहे बघा, कोळ्याच्या जाळ्यात मासे आले. मूळ उद्देश कोणता हे ओळखायचं सांगितलेलं आहे. मग मूळ उद्देश म्हणजेच कर्ता, आणि वाक्यामधले कर्ता कोणता आहे तर कर्ता आहे मासे. म्हणून दिलेला जो प्रश्न आहे या प्रश्नाचं जे उत्तर आहे की दिलेल्या वाक्यातील मूळ उद्देश ओळखायचा आहे तर मूळ उद्देश आहे मासे. अशा प्रकारचे हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्यानंतर चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त मित्रापर्यंत ही माहिती पोहोचवा. धन्यवाद.